जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात आज खासदार एडहोकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षातर्फे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आहे. नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुतळ्याच्या परिसरात आंदोलन केले. यावेळी नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हाध्यक्ष तथा नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री एडवोकेट के सी पाडवी, नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांच्यासह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरित सर्व वंचित बहुजन आघाडी यांच्यासह आरपीआय व अन्य घटक पक्षांचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलन दरम्यान काँग्रेसच्या नेत्यांनी अमित शहा यांच्याकडून माफी आणि राजीनाम्याची मागणी केली, तसेच अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. यानंतर नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना सदर मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी माजी मंत्री एडवोकेट के सी पाडवी तसेच खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
आज आम्ही नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे व मित्रपक्ष व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग त्यांच्यासोबत आम्ही आज एक निवेदन दिलं कलेक्टर मॅडमना. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल जे राज्यसभेत शब्द वापरले की एक आंबेडकर आंबेडकर एक फॅशन झालं आहे असं ते सांगत होते आणि आंबेडकर म्हणजे देवाचं नाव घेतलं असतं तर बरं झालं असतं आणि तिकडे म्हणजे वेगळ्या पद्धतीने स्थान भेटलं असतं स्वर्गात, असं त्यांनी शब्द वापर केलं. पण मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक लोकांसाठी आंबेडकरजी हे देवच आहे, त्यांना देवच मानता आणि आम्हाला कोणत्याही स्वर्गात स्थान नको आहे. आम्हाला जितकं आंबेडकरांचं नाव आम्ही घेतलं तितकं कमी आहे असं वाटतं आम्हाला, आम्ही जास्तच घेत राहू. आणि अमित शहासारखे गृहमंत्र्यांना आणि आर एस एस विचारधाराचे लोकांना आम्ही निषेध करतो आणि संसदेत असो का देशभरात असो, आज आम्ही अमित शहांचे त्यांनी माफी मागायला पाहिजे, त्यानंतर त्यांनी राजीनामाही द्यायला पाहिजे. काही अपमान आम्ही आता सहन करून घेणार नाही आणि देशभरात आता मला वाटते वातावरण तयार झालं आहे, तर निश्चितपणे केंद्र सरकारने याबद्दल विचार करायला पाहिजे आणि अमित शहांनी नैतिक जबाबदारी घेऊन त्यांची चूक समजून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
एक हे तर स्पष्टच आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला राज्यघटना बनवायला बसले होते, राज्यघटना बनवत असताना सुद्धा आर एस एस ची जी भूमिका होती तीच भूमिका आज भाजपने घेतलेली आहे. आणि भाजपला शंभर वर्ष आर एस एस ला झाली की या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणायचं आहे, किंबहुना त्यांना राज्यघटना संपवायची आहे. फक्त ते चारशे पार झाले नाही म्हणून आता त्यांच्यावर दडपण आहे म्हणून ते फक्त भूमिका आता सांगतायत की राज्यघटना आणि अमित शहांच्या मनामध्ये जे होतं ते त्या दिवशी बोलून गेले आणि निश्चितपणे भाजपच्या मनामध्ये जे आहे तेच ते बोलले आणि भाजपच्या डोक्यामध्ये आर एस एस चे किडे जे आहेत ते किडे कायम आहे. निश्चितपणे भाजप या देशाला संपवणारा पक्ष आहे. या हा देश बांधण्यासाठी नेहरूंनी राज्यघटना बनवायला बाबासाहेब आंबेडकरांना चेअरमनपदी ठेवलं. किंबहुना सगळे स्वातंत्र्य लढ्यामधले सगळे नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त शिकलेला माणूस कोण असेल तर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण जगात राज्यघटनेचा अभ्यास करून जी राज्यघटना बनवायला घेतली ती राज्यघटना यांना कोणाला मंजूर नाही. यांना मनुस्मृती पाहिजे आणि मनुस्मृती ही यांना या देशात आणायची आणि म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत वक्तव्य केलंय ते बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य म्हणजे आपल्या या देशातले सगळ्या जनतेचा अपमान आहे. बाबासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत आहे. या दैवताचं ज्या हातून जे काय राज्यघटना तयार झाली ती राज्यघटना संपवणं हाच फक्त त्यांचा उद्देश आहे. कालच या देशाचे आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते, इंडिया ग्रुपचे मोठे नेते राहुलजी गांधी परभणीला येऊन गेले, बीडला येऊन गेले आणि निश्चितपणे ही जे काय घटना घडली तो खून आहे आणि खून सरकारने केला आहे. आणि याला खरं तर आमचे नेते हे बोलले की मुख्यमंत्र्यांवरच खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री खोटं बोलतायत आणि मुख्यमंत्री या राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते आर एस एसचे आहे, नागपूरचे आहेत आणि त्यांच्या डोक्यात तेच राहणार. आणि आता कितीही खून झालंय, काय जरी झालं, देशातले नेते सुद्धा गुन्हेगारच आहे आणि राज्यातले नेते सुद्धा गुन्हेगार आहे आणि हे गुन्हे करत राहणार, सत्तेचा उपयोग करून गुन्हे करत राहणं हे त्यांचं. आणि एक आहे दलित माणूस, आदिवासी माणूस, गरीब वर्ग यांच्यासाठी कचरा आहे, किडे मोकड्यांसारखं आहे. त्यांच्या डोक्यात जे किडे आहेत तेच किडे त्यांच्या डोक्यात राहणार आणि निश्चितपणे त्याचा निषेध करावा तेवढं कमी आहे. आणि या राज्याचे मुख्यमंत्री हे सगळे एक प्रकारचं ते ठरलेलं हे तंत्र आहे. आता याच्या पुढे किती सांभाळून राहिलं पाहिजे आणि खरं तर गरीब वर्गाने S C, S T, O B C, minority, महिला या सगळ्यांनी एकजुटीने या देशाला सांगितलं पाहिजे. या देशातली राज्यघटना ही माणसासाठी बनवली गेले, माणसाच्या जीवनासाठी बनवले गेले. तुम्हाला आता मारायचा अधिकार नाही आणि तुम्ही तुम्ही राज्य तुम्ही कायदे बदलून घ्या, कायदे बदला, काही करा, तरी सुद्धा तुम्हाला माणसांना मारायचा अधिकार नाही. तुम्ही त्या कालावधीमध्ये मारलेलेच लोक, तुम्ही काय काय केलंय ते सगळ्या दुनियाला माहिती आहे. या देशामध्ये याच्या पुढे राज्यघटनेचाच कारभार चालेल आणि तुम्ही लोकांना गुलाम समजू नका, एवढं फक्त त्यांना विनंती आहे. आणि निश्चितपणे या देशातलं जे काही चाललेलं आहे त्याचा आम्ही सगळे मिळून निषेध करण्यासाठी इथे मुद्दाम आलेलो आहे.